नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला गिरीपौर्णिमा असं म्हणतात. काही ठिकाणी शेतकरी लोक या दिवशी रात्री धान्याची देखील पूजा करतात, म्हणून या पौर्णिमेला नवान्न पौर्णिमा असेही म्हटलं जातं. या व्हिडिओला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दिवशी काय करावं, काय करू नये, लक्ष्मीप्राप्तीचे काय उपाय आहे, आपल्याला या दिवशी करता येतील, आजारी व्यक्ती असेल किंवा आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी आपण या दिवशी काय करू शकतो, या दिवस दिवशीचा पुरेपूर वापर कसा करून घेऊ शकतो याबद्दल माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोजागिरी या शब्दाचा अर्थ होतो कोजागरती, म्हणजे काय, कोण जागा आहे असं माता लक्ष्मी विचारते. आणि ज्या घरातील मंडळी खरोखर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागे असतात, माता लक्ष्मीच्या स्वतःसाठी तयार असतात, त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते, त्यांच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देते आणि त्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करते. ज्याला आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते असं म्हणतो. प्रत्येकाला वाटतं आपल्या घरी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असावा, माता लक्ष्मी माझ्या घरात नांदावी. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अजिबात चुकू नका. कोजागिरी पौर्णिमा हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा होतो. याचं कारण म्हणजे पावसानंतरची ही पहिली पौर्णिमा असते आणि ही अश्विन महिन्यात येते, म्हणून याला अश्विन पौर्णिमा देखील म्हणतात. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्य पाल्याला ओवाळून त्याची किंवा तिची अश्विनी साजरी करण्याची पद्धत आहे. म्हणजे काय, तुम्हाला एकापेक्षा जास्त मूलबाळ असतील किंवा एकच असेल तर साहजिक आपण आपल्या मुलाला, मुलगी असेल मुलाला त्या दिवशी औक्षण करायचं असतं. पण एकापेक्षा समजा आपल्याला जास्त मुलंबाळं असतील तर मग आईचं मन असेल किंवा वडिलांचे मन असेल की ते दोघेही कधीही आपल्या मुलाबाळामध्ये भेदभाव करत नाही. आता इथे जरी सांगितले आहे अश्विन पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला आपल्या ज्येष्ठ पाल्याचे अश्विनी करायची असते, तरी पण आपल्याला जेवढी आपत्ती आहे, आपल्याला घरामध्ये जेवढे मुलंबाळ आहे त्या सगळ्यांची तुम्ही अश्विनी करू शकता. समजा तुमची मुलंबाळ शिक्षणाच्या निमित्ताने, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने किंवा लग्न झालेली आहे, मग आता त्यांचे कुटुंब दुसरीकडे स्थायिक आहे, तरी पण तुम्हाला अश्विनी त्यांच्या घरी करता येत शक्य नसेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे त्यांचं औक्षण करू शकता किंवा फोनवरूनही तुम्ही त्यांचं औक्षण करू शकता. पौर्णिमेच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊ शकता. अशा पद्धतीने हे जे औक्षण अश्विनी पौर्णिमेनिमित्ताने किंवा कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने होतं, त्याला आपल्या पाल्याची अश्विनी करणं असे म्हटले जाते. रात्री उशिरापर्यंत गप्पा गोष्टी करत, रास गरबा खेळत, आठवणीतील गाणी गात किंवा मग माता लक्ष्मीचं भजन भजनामध्ये किंवा तिच्या संबंधित आपल्याला जे काही या दिवशी वाचायचं असतं, म्हणजे धार्मिक गोष्टी असतील किंवा काही श्लोक असतील, मंत्र असेल, आरती असेल, अध्याय असेल तर ते आपण वाचून जागरणसुद्धा करू शकतो. म्हणजे साधारण रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला ही पूजा पूर्ण करायची असते. त्यानंतर पुढ तुमची इच्छा की तुम्हाला रात्री भजन कीर्तन यामध्ये जागायचं आहे की झोपायचं आहे. तुम्ही फक्त पूजा केली तरी पण चालेल. या दिवशी दूध आटवून बदाम, केसर, पिस्ता वगैरे सुकामेवा घालून देवी लक्ष्मीला नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी बऱ्याच ठिकाणी म्हणजे ज्यांना ज्यांना शक्य होते ते काय करतात, बाहेर चूल किंवा गॅस पेटवतात, त्यावर दूध आटवायला ठेवतात आणि रात्री जेव्हा बारा वाजतात तेव्हा ते बरोबर चंद्र आपल्या मधोमध डोक्यावर आलेला असतो. आणि एकदा की चंद्र त्या दुधामध्ये दिसला, चंद्राचं दर्शन झाल्यानंतर आपण तो प्रसाद देवी लक्ष्मीला नैवेद्य म्हणून दाखवतो. जसं की माता लक्ष्मी, कुबेरदेव, चंद्रदेव, इंद्रदेव, त्याचबरोबर गणपती बाप्पा या सगळ्यांना आपण तो नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर तो चंद्रप्रकाशामध्ये काही वेळ ठेवायचा, कारण या दिवशी चंद्र संपूर्ण कलांनी युक्त असतो. आणि मग चंद्रप्रकाशामध्ये काही वेळ ही खीर किंवा दुधाचा प्रसाद ठेवला की त्यानंतर सर्वांना प्रसाद म्हणून वाटायचा असतो. तुमच्यापैकी काही जणींना पडलेला प्रश्न, या दिवशी आपल्याला उपवास करायचा लागतो किंवा नाही, उपवास धरणे अनिवार्य आहे का? बघा, उपवास करणे न करणे ही आपली इच्छा आहे. तुमची इच्छा असेल मग माता लक्ष्मीच्या सेवेसाठी किंवा तिचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून उपवास करायचा आहे किंवा पौर्णिमेच्या दिवशी आहे म्हणून मी उपवास करायचा इच्छुक आहे, तर तुम्ही नक्की या दिवशी उपवास करू शकता. बाकी नाही केला तरी चालेल. उपवास असेल तर रात्री जेव्हा देवीला आटवलेल्या दुधाचा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवतो जातो, त्यानंतर त्या नैवेद्याला प्रसाद म्हणून खायचा असतो. त्यात प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. आता तुम्हाला पडलेला प्रश्न की कोजागिरी पौर्णिमेला क कोजागिरी पौर्णिमा कधी आहे? तर बघा, कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी संध्याकाळी आपल्याला बारा वाजता साजरी करायची आहे. तसेच सत्यनारायण तुम्ही करत असाल तर सोमवारी संध्याकाळी तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. कोजागिरीच्या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवेसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी केलेले लक्ष्मी सेवा कधीही वाया जात नाही. तर मग या दिवशी तुम्ही तुमच्याकडे समजा कमळकट्ट्याची माळ असेल किंवा मग स्फटिकाची माळ असेल तर त्या माळेवर तुम्ही ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता.
त्याच्याकडे जपमाळ नसेल त्यांनी दोन हात जोडून जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल किंवा मग सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्राला तरी चालेल. अतिशय प्रभावी मंत्र आहे. त्याचबरोबर तुम्हाला गीतेचा पंधरावा अध्याय या दिवशी वाचता येईल. महालक्ष्मी अष्टक असेल किंवा मग श्रीसूक्त असेल तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी वाचता येईल. तसेच माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये एक तुपाचे निरंजन लावायला विसरू नका. या दिवशी तुम्हाला पौर्णिमेच्या अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे कुंकुमार्चन सुद्धा करता येईल. तसेच बघा, नुकतीच नवरात्री होऊन गेली आहे. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवतेचे कुलाचार करणं खूप महत्त्वाचं असतं. पण तुमच्यापैकी काही जणांना काही विशेष अडचणी जसं की मासिक धर्म, सुतक, सोयरे किंवा इतर काही अडचणी की ज्यामुळे तो कुलाचार करणं शक्य झालं नाही, तर कोजागिरी दिवशी सुद्धा कुलाचार कुलदेवतेची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा देवीची ओटी भरणं असेल, देवीला कुंकुमार्चन करणं असेल, पानाचा विडा अर्पण करणं असेल किंवा अजून काही गोष्टी कन्यापूजन जरी राहून गेलं असेल तरी या गोष्टीसुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्ही सगळं काही रात्रीच केलं पाहिजे असं काही नाही. कोजागिरीच्या दिवसभरात सुद्धा तुम्हाला या गोष्टी पूर्ण करता येईल. कोजागिरीच्या रात्री दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. जसं आपण दिवाळीला विविध प्रकारचे दिवे लावतो, दीपदान करतो, त्याच पद्धतीने देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी कोजागिरीला सुद्धा दीपदान करण्याची पद्धत आहे. दीपदान नक्की कुठे कुठे करायचं आहे? एक दिवा आपल्या आकाशाखाली लावायचा असतो, छतावर किंवा अंगणामध्ये. आपलं तुळशी वृंदावन असेल तेथे, मुख्य दरवाजात असेल तेथे, देवघर असेल तेथे, अशा ठिकाणी आपण दीपदान करणं आवश्यक आहे. पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही या दिवशी दिवा लावण्याची पद्धत आहे. कोणत्याही एक ठिकाणी तुम्ही दिवे लावणी लावायचं आहे, मंत्र म्हणायचा आहे, अजिबात विसरू नका. शुभ करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते मंत्र म्हटल्यामुळे काय होतं, देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं. याशिवाय शत्रुपीडा असेल किंवा आपल्याला काही आधीव्याधी असेल तर त्यासुद्धा निघून जातात. आता सगळ्यात शेवटची गोष्ट, आपण या दिवशी उपाय काय करावे करू शकतो. या दिवशी चंद्राचं आगमन असतं, त्यामुळे थोडा वेळ का होईना म्हणजे जास्तीत जास्त दहा मिनिटं का होईना चंद्राच्या प्रकाशात आवश्यक बसा. चंद्र उगवल्यानंतर तुम्हाला चंद्रदेवाला अर्घ्य घ्यायचा आहे. त्यानिमित्ताने सुद्धा तुम्ही तुमच्या अंगावर चंद्राचा प्रकाश घ्याल. ज्या महिला प्रेग्नेंट असतील, गरोदर असतील त्यांना सुद्धा पूजा करायला काहीच अडचण नाही, त्यासुद्धा चंद्रदेवाला अर्घ्य देऊ शकतात. बऱ्याच जण असं करतात की रात्रभर चंद्रप्रकाशामध्ये दूध झाकून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच उठल्यानंतर अंघोळ झाल्यावर किंवा अंघोळीच्या आधीच आपण ते दूध प्यायचं असतं.
ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या गोष्टी अवश्य करा आणि कोजागिरीच्या दिवशी अजिबात चुकवू नका. कोजागिरीची जी काही रात्र असते त्यामध्ये केली जाणारी लक्ष्मी सेवा खरंच खूप सार्थ ठरते. तर असा हा माहितीपूर्वक व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.